अनुसूचित क्षेत्रातील पेसा संवर्गातील कायमस्वरूपी तात्काळ पदभरती करण्यात यावी यासाठी आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस शनिवारी दुपारी तीन वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अहमदनगर कल्याण हायवे मढ पारगाव फाटा येथे हे आंदोलन झाले. तरी येथे आदिवासी समाजाच्या नोकरीसाठी पात्र असणारे युवक युवती तसेच आपल्या सर्व आदिवासी भागातील आदिवासी समाजातील नेते, कार्यकर्ते, विविध गावचे सरपंच, विविध संघटनेचे पदाधिकारी, नेते, सामाजिक कार्यकर्ते, सर्व गावाचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी या आपल्या तरुणांच्या भविष्यासाठी रस्त्यावर उतरले होते आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यात आले आणि सर्वांना या आंदोलनाचा धक्का पण पोहोचेलच अशी आपण आशा करतो. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय ह्या पारगाव फाट्यावरती सर्व ट्रॅफिक जाम होऊन लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या आणि हे आंदोलन यशस्वी झाले.
पेसा भरती लागू झालीच पाहिजे. पेसा भरती लागू झालीच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे पेसा भरती लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सर्व या ठिकाणी आंदोलन करते आणि माझ्या मित्र आंदोलन, आपण या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करत आहोत. कल्याण नगर हायवे आपण आहोत. या ठिकाणी पोलीस मित्रांना मी धन्यवाद देतो, आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. आमच्या योजना हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आम्ही नेहमी सांगत असतो. पेसा भरती झाली पाहिजे. असं महाराष्ट्र पेटलं, एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो चोर विझत नाही, अशा प्रकारचा आमचा समाज आहे साहेब. आणि म्हणून या सरकारला, या झोपलेल्या सरकारला मी आवाहन करतो की आमची पेसा भरती झाली पाहिजे. पेसा भरतीचा कायदा असा आहे, ज्या गावामध्ये शिक्षक डीएड झाले त्याच गावामध्ये त्या डीएड झालेल्या.
शिक्षकाला नोकरी दिली पाहिजे अशा प्रकारचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, परंतु जी आर कोणी अंमलात आणत नाही. कुठल्या तरी एखाद्या बाहेरचा माणूस डीएलआर येतो पण तो कोपऱ्यामध्ये जात नाही, त्या ठिकाणी मुख्यालयाला जात नाही, तो अमरावतीला जात नाही. आणि म्हणून पेसाचा कायदा असा आहे पत्रकार मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये डीआर झालाय त्यांनी त्याच गावामध्ये शिक्षक म्हणून काम करायचा, ज्या गावामध्ये नर्सिंग कोर्स झालाय त्या महिलेने त्याच गावात नर्सिंग म्हणून काम करायचा. असा राज्य शासनाचा जी आर असताना सुद्धा आमची दिशाभूल केली जाते. सर्व या ठिकाणी आजी माजी सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, सर्व संघटना या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उतरलो आहोत. परंतु निश्चितपणे आमच्या डोक्याला लाल लागत आहे आणि आम्हाला बिरसा मुंडाची आठवण आहे. आम्हाला जर सतावलं आणि जर ही पेसा भरती जर इलेक्शनच्या आतमध्ये जर चालू केली नाही तर आमच्या डोक्याला आम्ही लाल केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा माझा पत्रकार मित्रांनो विचार आहे. आणि म्हणून आम्ही शांततेमध्ये साहेब, साठे साहेब, आमचं आंदोलन शांततेमध्ये असतो. इथं कधी कधी आमचं आंदोलन लय डेंजर असतो. आम्ही काय करतोय माहितीये का? मारकी बैल आणतो, मारकी बैल, तो बैल सोडून द्यायचा, मग त्याला उचलतात नाही, त्याने ऐकलं ना तर मग आम्ही गाढवा आणतो, गाढवा, गाढवांचा मोर्चा लय बेकार. मग गाढवाला अक्कल नाही, मग या शासनाला अक्कल नाही याचा अर्थ असा होतो. म्हणजे वेगळा मोर्चा, वेगळा मोर्चा असेल, गाढवांचा मोर्चा निघू शकतो, मारक्या बैलाचा मोर्चा निघू शकतो, हातामध्ये दांडका घेऊ शकतो. आणि आमच्याकडे साहेब धरपकड मोर्चा. धरपकड म्हणजे काय? खाली डोक्यावर पाय, खाली डोक्यावर पाय, त्याला म्हणतात धरपकड. धरपकड मोर्चा हा फक्त आम्हीच काढावा. आणि आमचा मोर्चा जेवढा शांत तेवढा डेंजर पण आहे. आणि अनेक वेळा या ठिकाणी कल्याण नगर हायवे रोड आलेला आहे, तर कुठेही आमच्या मोर्चाला गालबोट लागला नाही. ही सर्व माणसं आमची ताकदीने आणि विचारणे साहेब आले. रात्री आम्हाला वर उत्तर द्यायला नोटीस दिलं पी I साहेबांनी, आम्ही नोटीस घेतलं, आम्ही प्रेस पण नाही घेतली. म्हटलं आमचा मोर्चा शांततेत आहे, आम्हाला नोटीसची काय भीती नाही, आम्हाला आमचा हक्क आहे, आमच्या रिक्त जागेत आणि आमच्यामध्ये जे बोगसगिरी झालं त्या बोगस लोकांना नोकरीमधून काढून टाकला पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी आमच्या तरुणांना घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून पत्रकार मित्रांनो, मगाशी गोविंदरावांनी सांगितलं पंचवीस आमदाराचा आमचा आदिवासी राखू. अरे ते पंचवीस आमदार का झोपलेत का? पंधरा आमदाराकडे दोन तीन महिने दोन तीन महिन्याला यदा कदाचित वादळ.
जर विधानसभेमध्ये गेला तुम्हाला इथं रस्ता रोको करायची गरज येणार नाही. हा देवराम लांडे आदिवासी बादल विधिमंडळामध्ये पुढच्या डोक्यात घातल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी समाज बांधवांना देतो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण जे पंचवीस आमदार आहेत ना यांनी सरकारमधून बाहेर पडले पाहिजे. सरकारमधून थोडीशी लाज वाटली पाहिजे यांना. शरम शरम म्हणतो ना, अरे पंचवीस आमदार तुम्ही राखीव आहेत, राखीव कोट्यामधून आदिवासी मधून निवडून येता आणि तुमची पेसा भरती नाही होत, तुम्ही काय करता तिथं? मंत्रिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये प्रश्न मांडत नाही, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्हाला कोणी काय भाऊ नाही, बहीण नाही? अशा प्रकारचे हे खरं तर ऐंशी आमदार त्या ठिकाणी गेलेले आहेत पंचवीस. म्हणून आदिवासींच्या प्रश्नांना मांडल्यामुळं त्या गरीब आदिवासींना या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतंय. त्या ठिकाणी जर त्यांनी निषेध नोंदवला आणि जर विधिमंडळामधून बाहेर पडले तर ही मोर्चे काढण्याची वेळ येणार नाही. पंचवीस आमदार जरी बाहेर निघाले तरी सरकारला हजराला विचार करावा लागतोय. इथं एका एका आमदारला पन्नास पन्नास खोकी देऊन फोडावं लागतं. अरे संघर्ष कधी करणार आहे? ती खोकी गेली तिकडे नदीमध्ये, खोकी गेली धरणामध्ये. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ना आम्हाला रस्ते यायचं. पण मी जबाबदारीने बोलतोय दत्ता भाऊ, आपण सारे जण या ठिकाणी आलात. खरोखर मी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि आजी आजी माजी सरपंचांना मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये लढायचं, रडायचं नाही, लढायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका आणि संघटित व्हा आणि लढा, रडू नका. तर आता रडायचं नाही, आता लढायची वेळ आलेली आहे. लढायचं तर ताकदीने. अरे किती वेळ ताकद, आम्ही नाही वाकत आणि कधीच वाकत नाही. आणि म्हणून ताकदीची लढा, हा संघर्ष ताकदीचा आहे. मित्रांनो, आपण एकत्र आल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय इथून पुढच्या भविष्य काळामध्ये तुम्हाला आम्हाला न्याय मिळणार नाही. प्रश्न कोणता असू द्या, संघर्ष कोणता असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला संघर्ष करायचा आहे. मी परत एकदा सर्व पोलीस प्रशासनाला धन्यवाद देतो, कारण ट्रॅफिक थांबवणं, लोकांना अन्याय करणं हे आम्हाला परवडणार नाही, आम्हाला ते पटणार नाही. आणि म्हणून मी आदित्य खान होता आवाज मंत्रालय बंद केला पाहिजे, त्या पंचवीस आमदारांना बंद केला पाहिजे. आता जोरदार सर्वांनी लोकांच्या जोरात करून अरे आदिवासी एकजुटीचा, अरे पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बंधूंनो, खरं तर या ठिकाणी आपण सर्वजण प्रचंड पाऊस असताना देखील या ठिकाणी आपल्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी या नगर कल्याण हायवेवरती जमलेला आहात. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, सरपंच, लोकप्रतिनिधी आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. अर्थातच ही उपस्थिती अनिवार्यच आहे, कारण या देशामध्ये आणि या राज्यामध्ये बेरोजगारीने कहर मांडलेला आहे. वास्तविक पाहता हे आदिवासी तरुण आपली ही मागणी घेऊन आले, यांची मागणी तरी काय आहे तर पेसा क्षेत्रामध्ये जी काही सतरा संवर्गाची पदं आहेत ती पदं तुम्ही त्या ठिकाणी भरा आणि आदिवासी बांधवांचे जे काही रिक्त जागा आहेत मोठ्या प्रमाणामध्ये त्या भरून आदिवासी बांधवांना या ठिकाणी हातभार लावा किंवा त्यांना सहकार्य करा. ही एकच मागणी घेऊन या आदिवासी तरुण या ठिकाणी आले. बंधूंनो, आम्हाला सर्वांना माहित पाहिजे, अनेक लोकांचा गैरसमज आहे की पेसा क्षेत्रामध्ये फक्त आदिवासी लोक भरली जातात आणि आदिवासीच्या जागा भरल्या, बाकीच्या समाजाचं काय? खरं तर मित्रांनो, आपण एक गोष्ट या पेसा कायद्याचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे, कारण हा पेसा कायदा काही केवळ आज आणि परवा या ठिकाणी अस्तित्वात आलेला नाहीये. आपण पाहिलं तर ब्रिटिश काळामध्ये सुद्धा या ठिकाणी अनेक आक्रमण या आदिवासींच्या हक्क आणि अधिकारांवरती झालेले आहेत. अगदी सतराशे चौऱ्याहत्तर पासून तर आजपर्यंत सातत्याने कुठल्या ना कुठल्या मार्गानुसार आदिवासींवरती अन्याय होतोय. तेव्हाही आपण पाहिलं असेल या ठिकाणी भिल्ल असेल, संताळ असेल, अवाम असतील.
खरं तर आपण आज सर्वजण जुन्नर तालुक्यामधले संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी आज आपण जमलो आहे, याचं कारण बी तसंच आहे. आपल्या आदिवासी भागातील सतरा सहवर्गातील जी पदं आहेत याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका असे असेल, तत्सम पद जी सरळ सेवा भरतीने खरं तर करायची होती. काही पदांची मित्रांनो भरती झाली, परंतु कोर्टाच्या नावाखाली या शासनाने ती पदं भरली नाही. आम्ही मागतोय काय तर आमच्या जे हक्काचं आहे, जे साडेबारा हजार पद जी आदिवासी समाजाची भरली नाही ती खरं तर पदं मागतोय. परंतु सरकारने जाणीव बुजून जाणीव बुजून खरं तर ही पदं भरली नाही आणि आदिवासी समाजावरती खरं तर हा अन्याय चालवलेला आहे. म्हणून खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जे पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर होतोय. आणि मित्रांनो, आज जरी पाऊस असला ना आपण थोड्या संख्येने आले असलो तरी फार कमी नाही. आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल आणि आपल्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घ्याव्या लागतील.
आदिवासी एकजुटीचा विजय असो, आदिवासी एकजुटीचा विजय असो.
खऱ्या अर्थानं मित्रांनो, गेले पंचवीस दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये आमचा आदिवासी समाज संघर्ष करतोय आणि त्या पार्श्वभूमीवर कालच आमच्या तालुक्यातून सर्व आदिवासी क्षेत्रातील सरपंच मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो आणि कालपासूनच खऱ्या अर्थाने आमच्या तरुणांच्या भविष्यासाठी जे पी गावित साहेबांच्या नेतृत्वामध्ये आमचा तमाम आदिवासी समाज बांधव त्या ठिकाणी उपोषणाला आयुक्त कार्यालयावर बसलेला आहे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, आज आपल्याला रस्त्यावर काय यायची वेळ आलेली आहे, कारण आजपर्यंत आपण लाजरे बुजरेपणाने वागलो आणि त्याच त्याचीच किंमत आज आपल्याला ही मोजावी लागत आहे. म्हणून आता इथून पुढे कुणालाही न लाजता आणि कुणालाही न मागता आपण संघर्ष केला पाहिजे आणि आपल्या लेकरांसाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपल्या संरक्षणासाठी आपण जे आरक्षणामधून पंचवीस आमदार या ठिकाणी दिलेले आहेत, त्या भगवांना खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायला आपण लावलं पाहिजे, अन्यथा त्यांना रस्त्यावर हिंडून दिलं गेलं नाही पाहिजे. ज्यांना जे आरक्षित सुरक्षित मतदारसंघातून आदिवासींचं प्रतिनिधित्व करतात, परंतु आदिवासींच्या हितासाठी आपल्या आपल्या पक्षांमध्ये आपल्या पक्षाचे हुजरेगिरी करतात, अशा नेत्यांना खऱ्या अर्थानं आपण युवकांनी आता गावागावातून हिंडून दिलं नाही पाहिजे, फिरून दिलं नाही पाहिजे. जेव्हा आपण एक होऊ आणि संघर्ष करू तेव्हाच आपल्या समाजाला कुठेतरी न्याय मिळणार आहे. खऱ्या अर्थाने एकोणीसशे शहाण्णव ला पेसा कायदा अस्तित्वात आला आणि लागू करण्यात आला, परंतु महाराष्ट्र सारख्या राज्यामध्ये पूर्णत्व अजून अस्तित्वात पूर्णत्व लागू करण्यात आलेलं नाही. फक्त पूर्व पट्ट्या पूर्व भारतामध्ये एक दोन राज्यांमध्ये खऱ्या अर्थानं पूर्ण पेसा कायदा लागू करण्यात आलेला आहे आणि तोच कायदा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात लागू व्हावं ही खऱ्या अर्थानं आमच्या आदिवासी समाज बांधवांची इच्छा आहे. गेल्या अनेक वर्षापासून साडेबारा हजार पद रिक्त आहेत. काही पदांवरती आमच्या युवकांना नियुक्त्या दिल्या आणि पुन्हा कोर्टाचं कोर्टाचं कारण सांगून आम्हाला पुन्हा घरी बसवलं. हा आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या समाजावर झालेला मोठा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात खऱ्या अर्थानं आमचा सर्व हा तरुण वर्ग आज रस्त्यावर उतरलेला आहे. खऱ्या अर्थाने मी सर्व तरुणांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण आता कुठेतरी पेटतोय, कुठेतरी संघर्ष करतोय आणि हा संघर्ष खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. आणि सर्व शासनाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो की खऱ्या आमदार जे आमचे पंचवीस आमदार आहेत राखीव जागेवरती निवडून आले, त्यांनी जर भविष्यामध्ये आमच्या समाजाचं आवाज विधानसभेत उठवला नाही तर त्यांना गावागावामधून फिरून दिलं जाणार नाही, असे तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो. धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वजण आला, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर एक मिनिट, सर एक मिनिट, सर एक मिनिट.
आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज आळे फाट्यावर रस्ता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं सर्व संघटना, सर्व समाज बांधव ज्या मोर्चामध्ये आले आणि रस्ता आंदोलनामध्ये सामील झाले आणि ज्या पेसा भरती ही लागू झालीच पाहिजे याच्यासाठी सर्व आदिवासी समाज एकजुटला आहे. आणि लवकरच जर पेसा भरती आमची लागू केली नाही तर आळे फाट्यावर हा आदिवासी धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व आदिवासी समाजाचं मी आभार मानतो, सर्व संघटनांचं आभार मानतो आणि यापुढे पण याच्या संघर्षासाठी आणि प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि मीडियाचं आभार मानतो. आणि जय आदिवासी, जय बिरसा.